नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, तूर, टोमॅटो आणि डाळिंब पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनचा बाजार शेतकऱ्यांना अडचणीत आणतोय. बाजारावरील दबाव कायम आहे. खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव आजही प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीनच्या हमीभावानं सरकारी खरेदी सुरू आहे, मात्र ही खरेदी खूपच धीम्या गतीनं सुरू आहे. त्यामुळे त्याचा आधार खुल्या बाजाराला मिळताना दिसत नाही. तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू आहेत. आज सोयाबीनचे वायदे नऊ पूर्णांक एक्क्याऐंशी डॉलर प्रति बुशेल सुरू होते. सोयाबीन बाजारातील स्थिती कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय सुरू आहे. देशात कापसाचे भाव स्थिर आहेत. कापसाच्या भावात सुधारणा होण्याची शेतकरी वाट पाहत आहेत. मात्र बाजारावर सध्या आवकेचा दबाव दिसतोय. कापसाची आवक सध्या शिगेला पोहोचली आहे. रोज दोन लाख गाठींपेक्षा आवक होत असून काल दोन लाख बारा हजार गाठींची आवक झाली होती. त्याचा कापूस बाजारावर दबाव दिसतोय. आजही देशातील बाजारात कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. तर सीसीआयची खरेदी देखील सुरू आहे. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील आवक कमी असल्यानं डाळिंबाचे भाव सध्या टिकून आहेत. पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा डाळिंब पिकाला मोठा फटका बसतोय. त्यामुळे बाजारातील आवक कमी तर आहे, शिवाय गुणवत्तापूर्ण मालाचा देखील तुटवडा जाणवतोय. बाजारात सध्या डाळिंबाची आवक पूर्ण क्षमतेने सुरू नसल्याचं व्यापारी सांगतायत. तर बाजारात डाळिंबाला सरासरी नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. तर गुणवत्तापूर्ण डाळिंब सध्या पंधरा हजार रुपयापर्यंत देखील विकलं जात आहे. डाळिंबाचे भाव टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात तुरीची उपलब्धता कमीच आहे. देशातील काही बाजारांमध्ये नव्या तुरीची आवक सुरू झाली, पण ही आवक अगदीच किंचित आहे. आवकेचा दबाव वाढायला आणखीन किमान महिना दीड महिना लागू शकतो. त्यामुळे सध्या बाजारात चढउतार सुरू आहेत. सध्या तुरीला सरासरी नऊ हजार ते दहा हजार रुपयांचा दर मिळतोय. तुरीच्या भावातील चढ उतार कायम राहतील, मात्र नव्या मालाची बाजारात आवक झाल्यानंतर तुरीच्या भावावर काहीसा दबाव वाढू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया टोमॅटो बाजारात काय सुरू आहे. मागील काही दिवसांपासून राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढली आहे. याचा परिणाम टोमॅटोच्या भावावर दिसून येतोय. टोमॅटोचा बाजार मागील काही दिवसांमध्ये राज्यात पुन्हा क्विंटल मागे पाचशे रुपयांनी कमी झाला आहे. टोमॅटोला सध्या राज्यात प्रति क्विंटल सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. टोमॅटो भावात घसरण झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आले. पुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी वाढू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज सायंकाळी पाच वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.